औरंगजेब त्याच्या मृत्युपत्रात काय म्हणाला याविषयी मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे, तर पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. मी एकटा आलो आहे आणि एकटाच जात आहे. मी काहीही घेऊन आलो नव्हतो आणि काहीही घेऊन जाणार नाही. माझ्या आयुष्यातील सर्व काही निरर्थक वाटते. माझ्या मृत्यूनंतर मला साध्या पद्धतीने दफन करा. मी नेहमीच इस्लामच्या नियमांचे पालन केले. माझ्या जीवनातील सर्व काही अल्लाहच्या इच्छेनुसार घडले आहे. माझ्या आयुष्यातील चुका मला आत्ता जाणवतात. माझ्या मृत्यूनंतर राज्याच्या स्थिरतेची काळजी घ्या. मी जे काही कमावले ते अल्लाहच्या मार्गाने दिले पाहिजे. माझ्या कपड्यांचे आणि वस्त्रांचे विक्री करून गरिबांना दान करा. मी स्वतःच्या श्रमाने विणलेल्या टोपी आणि वस्त्रांवर जगलो. माझ्या मृत्यूनंतर कोणालाही त्रास होणार नाही याची काळजी घ्या. माझ्या हाताने लिहिलेला कुराण हा माझा खरा ठेवा आहे. मी जीवनभर कठोर राहिलो, पण आत्ता मला पश्चाताप होत आहे. माझ्या शत्रूंना क्षमा करा आणि त्यांना संधी द्या. राजांच्या कल्याणासाठी योग्य उत्तराधिकारी निवडा. मी कोणालाही अन्यायाने ठार मारले नाही असे मला वाटते, पण अल्लाहच खरा न्यायाधीश आहे. माझ्या जीवनात मी अनेक युद्धे केली, पण आता त्यांची गरज नव्हती असे वाटते. मी भव्य वास्तू बांधल्या नाहीत, कारण त्यांचा काहीही उपयोग नाही. माझ्या कबीरवर मोठे स्मारक उभारू नका, साधी ओळखच पुरेशी आहे. माझ्या संचित संपत्तीचा गरिबांसाठी उपयोग करा. मी ज्या मार्गाने चाललो त्या मार्गाने पुढच्या पिढीने जाण्यापूर्वी विचार करावा. माझ्या हातून काही चुका झाल्या असतील तर त्या अल्लाह क्षमा करो. माझ्या मृत्यूनंतर कोणत्याही प्रकारचे भव्य समारंभ करू नका. राज्यात शांतता प्रस्थापित करणे हाच खरा राजा म्हणून माझा धर्म होता. संपत्ती आणि सत्ता क्षणिक असते, त्यामुळे त्यावर गर्व करू नये. माझे अंतिम शब्द हेच आहेत की अल्लाह सर्वश्रेष्ठ आहे. मी इतकी वर्ष राज्य केले, पण शेवटी काहीच माझ्यासोबत जात नाही. मी आयुष्यात अनेक आदेश दिले, पण मृत्यू हा कोणाच्याही आदेशाने थांबत नाही. मी कितीही प्रयत्न केले तरी माझ्या कर्माचे खरे मूल्य आता कळते. माझ्या मृत्यूनंतर भाऊबंदकी टाळा आणि राज्य एकसंध ठेवा. लोक माझ्या कठोरतेला आठवतील, पण मला शांतता हवी होती. मी तलवारीने न्याय प्रस्थापित केला, पण खरी शांतता मनात असते. माझे जीवन हे एक मोठे युद्ध होते, पण आता मला विश्रांती हवी आहे. मी अल्लाहच्या दरबारात निःसंशय हजर होईन आणि तेच अंतिम सत्य आहे. माझ्या मृत्यूनंतर माझ्या संपत्तीवरून वाद होऊ नये म्हणून ती गरिबांना दान करा. मी अनेक किल्ले जिंकले, पण शेवटी माझ्या मनाचा किल्ला जिंकू शकलो नाही. सत्ता आणि वैभव मिळाले, पण त्यातून मला शांती मिळाली नाही. मी अल्लाहचा सेवक आहे आणि आता त्याच्यासमोर उभा राहतो आहे. माझ्या मृत्यूनंतर कोणालाही त्रास न देता माझा दफनविधी पार पाडा.
मी कठोरता दाखवली, पण ती राज्याच्या हितासाठी होती, वैयक्तिक सुखासाठी नाही. माझ्या राजकारभाराचा योग्य न्याय इतिहास करेल. मी आयुष्यभर कुराणाचे पालन केले. आता अल्लाहच्या न्यायासाठी उभा राहतो. माझ्या कुटुंबाने आणि मंत्र्यांनी धर्म आणि न्याय यांचा मार्ग सोडू नये. मी जीवनभर संघर्ष केला, पण शेवटी काहीच माझ्या हातात राहिले नाही. संपत्ती, सत्ता, ऐश्वर्य दक्षिण आहे. शेवटी फक्त पुण्य आणि पाप राहते. माझ्या मृत्यूनंतर माझ्या नावाने कोणताही मोठा उत्सव साजरा करू नये. मी मरणासमोर असहाय्य आहे. जसे माझे वैरी होते तसेच मीही आहे. माझ्या आयुष्याचा शेवट मला खऱ्या अर्थाने समजायला लावतो की मी काहीच नाही. मी मोठा सम्राट असलो तरी मृत्यूसमोर सर्व समान असतात. माझ्या संपत्तीचा गैरवापर होऊ नये, ती सकारात्मकासाठी खर्च करा. मी अल्लाहच्या निर्णयासमोर नतमस्तक आहे. मी माझ्या प्रजेसाठी जे काही केले तेच माझ्या जीवनाचे प्रतीक आहे. माझ्या मृत्यूनंतर कोणत्याही प्रकारची फूट पडू नये. माझ्या हृदयात शत्रूंबद्दल कटुता नव्हती, पण राज्याच्या कल्याणासाठी कठोर निर्णय घ्यावे लागले. मी मृत्यूला सामोरे जात आहे. आता माझे जीवन संपत आहे. माझा आत्मा अल्लाहकडे परत जात आहे आणि तोच अंतिम सत्य आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.